नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीराने संपूर्ण स्वयंपाक बनवलेला असतो. त्याच वेळेस आता आजी येताच निरूपा पटकन मीराच्या हातून ते भाकरींचं टोपलं आपल्या हातात घेते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे बापरे, स्वयंपाक झाला पण समध्या भाकऱ्या झाल्या. तेव्हा निरूपा आता लगेच आपल्या डोक्याचा घाम पुसू लागते आणि म्हणू लागते, हो आजी, समद काही मी केलंय, सगळा स्वयंपाक मी केलंय बरं का. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अरे बापरे निरूपा, तू एवढ्या लवकर एवढा पटकन कसा स्वयंपाक केला? तेव्हा लगेच आता आजी मीराला विचारू लागतात, मीरा तू काही काम केलंय का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, मी काहीच केलं नाही, समद काही सासूबाईंनीच केलंय. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे बापरे निरूपा, खरंच तुला तर समद जमायलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो त्यात काय अवघड आहे, मला समद काही जमतं. तेव्हा आजी लगेच मीराला म्हणू लागते, मीरा मग तुला काही काम नाही आहे ना, मग तू ना पटकन पीठ मळून घे आणि 21 कणकीचे दिवे बनव. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, कशासाठी आजी? तेव्हा आजी म्हणू लागते, अगं विसर्जनाच्या आधी 21 कणकीच्या दिव्यांनी गणपतीची आरती करायची असते, त्यामुळे ना संध्याकाळी आपल्याला लागतील, म्हणून बनव बरं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मीरा कशासाठी, मी आहे ना, मी बनवते कणकीचे दिवे. तेव्हा आजी म्हणू लागते, तुला जमतात निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय बी नाही जे निरूपाला जमत नाही, मी बनवते. तर इकडे आता मधुरा हॉटेलमध्ये रवीबरोबर गप्पा मारत असते. तेव्हा आता रवी तिला नाश्ता आणायला सांगतो. ती एक घास खाते आणि म्हणू लागते, खूप छान झालंय, खूप मस्त बनवलं आहे तू, पण माझ्या पोटात जागाच नाही आहे रे. तेव्हा लगेच आता वेटरला बोलून रवी त्यांना सांगू लागतो, हे सगळं पॅक करा आणि यांच्यासाठी घेऊन या. तेव्हा लगेच आता इथे रवी आपला मोबाईल मधुराकडे मागू लागतो आणि कुणाचा फोन आला होता का विचारू लागतो. तेव्हा मधू म्हणू लागते, हो आला होता ना फोन तुझ्या आईचा, पण मी नाही उचलला. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं आईचा फोन का उचलला नाही तू, उचलायचं ना. तेव्हा मधू म्हणू लागते, तुझ्या आईचा कोण ओरडा खाणार आहे रे बाबा, नाही नाही नाही, मी नाही उचलला. त्याच वेळेस आता लगेच मधुरा रवीकडे फोन देताच आता इथे मिस डबिंगचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच रवी पटकन फोन उचलतो आणि म्हणू लागतो, आज काय स्पेशल हवंय तुला? तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, आता ना मी घरून ब्रेकफास्ट करून नाही आल्या, त्यामुळे मला खूप भूक लागली, पटकन काहीतरी बनव तू माझ्यासाठी. तेव्हा लगेच आता मधुरा रवीच्या हातून फोन हिसकावून घेते आणि आता ती म्हणू लागते, मिस डबिंग मग काय खायचंय तुला? शेफच्या हातचं तुला खूप आवडतं म्हणे, तू खूपच फॅन झाली आमच्या शेफची. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, कोण आहेस तू? तेव्हा मधुरा म्हणू लागते, मी का, मी या शेफची सगळ्यात मोठी फॅन आहे, कारण त्याने बनवलेले सगळे पदार्थ मी खाऊन बघितले तर. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, हॅलो, मी पण त्याने बनवलेले ना सगळे पदार्थ खाल्लेत आणि जेव्हा तो या हॉटेलमध्ये जॉईन झाला ना, त्याने जो पहिला पदार्थ बनवला होता ना तो मी खाल्लाय बरं का, लक्षात ठेव. तेव्हा मधुरा म्हणू लागते, अगं हॉटेलमधलं सोड, जेव्हापासून तो हे बनवायला लागला ना, जेव्हापासून तो शेफ झाला ना, तेव्हा पहिल्यांदा सगळ्यात आधी चव मी घेतली आणि त्याच्या हातचं गोड गोड सगळं काही मी खाल्लेलं आहे बरं का, खूप छान छान. आता मात्र श्रेयाला राग येतो. तेव्हा ती म्हणू लागते, कोण आहे ही उद्धट मुलगी आणि अशी का बोलते माझ्याशी, पटकन शेफकडे फोन द्या, असे आता ती मधुराला म्हणू लागते. तेव्हा रवी लगेच मधूकडून फोन घेतो आणि म्हणू लागतो, काय चेष्टा चालू आहे तुझी. त्याच वेळेस आता तो मिस डबिंगबरोबर बोलू लागतो. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, कोण उद्धट मुलगी आहे आणि कशी बोलते ती. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं जाऊ दे, तिचं बोलणं एवढं मनावर घेऊ नको आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला आज काय खायचंय, चिकन काय खायचंय पटकन सांग, फक्त 15 मिनटं दे, मी मस्त मस्त बनवून तुझ्यासाठी पाठवतो. तेव्हा आता श्रेया लगेच खुश होतो आणि फोन ठेवते. त्यानंतर इकडे आजीच्या म्हणण्यानुसार मीरा आणि निरूपाने कणगीचे दिवे बनवायला घेतलेले असतात. आता मात्र मीराने संपूर्ण दिवे बनवलेले असतात, पण मात्र निरूपाला एकही दिवा बनवता येत नाही. त्याच वेळेस दरवाजातून आजीला येताना बघताच लगेच निरूपा पटकन त्या दिव्यांचं ताट आपल्यासमोर घेते आणि जणू काही समदे दिवे तिनेच बनवले असं दाखवते. तेव्हा लगेच आता मीराच्या हातात एक पिठाचा मोठासा गोळा ठेवते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अगं मीरा, हे समजा काय चालू आहे? निरूपा, तू एवढे सगळे दिवे एवढ्या कमी वेळात बनवले? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई, त्यात काय अवघड आहे, मला समद काही जमतं. त्याच वेळेस आता आजीलाही समजतं की निरूपा खोटं बोलते. आजी आता लगेच निरूपाची मजा घेण्यासाठी मुद्दामहून मीराला म्हणू लागतात, अगं मीरा, शिक शिक, तुझ्या सासूबाईकडून काहीतरी शिक. अगं बघ, एवढ्या कमी वेळेत तिने एवढे दिवे बनवले आणि तू काय बनवू राहिली? हा दिवा आहे का पंता, नेमकं बनवतेस काय तू? आता मात्र मीरा म्हणू लागते, ते आजी मी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो आजी, आजकालच्या पोरी असतातच अशा, त्यांना ना काय बी जमत नाही, समद काही शिकवावं लागतं. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, बघितलं बघितलं का निरूपा, बघ तुझी सून कशी आहे, तिला समद काही तुला शिकवावं लागेल ग बाई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आजकालच्या पोरींना काय बी जमत नाही. त्याच वेळेस आजी आता गालातल्या गालात हसत असते आणि निरूपाला म्हणू लागते, निरूपा अजून ना आरतीला भरपूर वेळ आहे, तोपर्यंत ना तू तुझ्या सुनेला दिवा कसा बनवायचा ना ते शिकव बाई, नाहीतर हिला कधी जमायचं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता कशाला, आता एवढा वेळ नाही आहे ना, आपण नंतर शिकूया ना. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही नाही, अजून आरतीला भरपूर वेळ आहे निरूपा, त्यामुळे तू शिकवू शकते, मी इथेच बसते, शिकव बरं. आता मात्र निरूपाला काय करावं काही सुचत नाही. मीरा ही गालातल्या गालात हसत असते. तर निरूपा आता मोठा पिठाचा उंडा हातात घेते आणि दिवा बनवू लागते. आता मात्र आजी आणि मीरा एकमेकींकडे बघून हसत असतात. त्यानंतर इकडे आता श्रेया घरी निघालेली असते. त्याच वेळेस रस्त्याने तिला रवी भेटतो. आता मात्र रवी गाडीवरती घरी चाललेला असतो. तो आता श्रेयाला धडकणार, तेच आपली गाडी थांबवतो. तेव्हा श्रेया म्हणू लागते, अरे तू ना सारखा माझ्या मागे का लागतो? माझ्या मागे लागण्यासाठी जन्माला आलाय का तू? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, आणि तू तू काय दुसऱ्यांवरती धडपण्यासाठी जन्माला आली का? सारखी येऊन दुसऱ्याला धडकवत असते किंवा धडकत असते. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, ए नीट बोला, एका मुलीशी कसं बोलायचं, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? तुला ना अशी मारेन ना मी, नाहीतर ना तुझा व्हिडिओ काढून तो व्हायरलच करते. असे म्हणून आता श्रेया लगेच आपल्या मोबाईलमध्ये रवीचा व्हिडिओ काढू लागते. तेव्हा लगेच रवी तिच्या हातून फोन हिसकावतो. त्याच वेळेस श्रेया म्हणू लागते, मागच्या वेळेस माझ्याकडून 2000 हिसकावून घेतले होते आणि आता आता माझा फोन हिसकावून घेतोय. थांब थांब, तुला ना असं सांगलीमधून उडवते ना, पुन्हा कधी दिसलाच नाही पाहिजे, अशी हवा फुकली ना तरी उडून जाशील. तेव्हा लगेच रवी म्हणू लागते, गप, तुझ्यात एवढा दम आहे का, मला असे हवा फुकून उडवशील तू, काय बी बोलू नको. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, मी कोण आहे ना हे अजून तू ओळखलेलं नाही, बघ माझ्याशी पंगा घेतलाय ना तुला खूप मागात पडणार आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो का, समजेल, लवकरच समजेल तुला. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, पटकन माझा फोन द्या, नाहीतर आता मी काय करेल सांगता येत नाही. तेव्हा लगेच रवी आता श्रेयाच्या हातात मोबाईल टेकवतो आणि म्हणू लागतो, घे, मला तुझ्यावानी अशी हिसकावण्याची सवय नाही आहे, तुझं चुकीचं काम आहे ना ते तुला दाखवतो, म्हणून त्या दिवशी मी तुझ्याकडनं पैसे घेतले होते, नाहीतर मला तुझ्या नादाला लागायची हौस आहे का? असे म्हणून आता रवी तिथून निघालेला असतो. श्रेया मात्र खूपच भडकलेली असते. तर इकडे निरूपाला काही दिवा बनवता येत नाही. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अगं निरूपा काय झालं? बरं जाऊ दे, तू नंतर शिकव, आता तुला आणि सुधाला जायचंय ना देवळात. तर इकडे सुधाकर भाऊ आणि निरूपा पंकजच्या लग्नाची पत्रिका ठेवण्यासाठी गावातल्या देवळात गेलेले असतात. आता मात्र घरी येताच सुधाकर भाऊ आजीला जोरजोरात आवाज देऊ लागतात आणि सांगू लागतात, सगळं काही ठीक झालं, आता आम्ही देवाला पंकजच्या लग्नाची पत्रिका ठेवली. तेव्हा लगेच आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, यांनी पंकजच्या लग्नाचा विषय काढला म्हणजे हे नक्की आता सासूबाईंकडे पैसे मागतील, बरं होईल. आता निरूपा लगेच डोळ्यांनी सुधाकर भाऊंना खुणावू लागते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय झालं सुधा, काही म्हणायचंय का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काहीच नाही, मला कुठे काय काहीच म्हणायचं नाही. आता मात्र निरूपाला खूप राग येतो. तेव्हा लगेच ती पिशवीतून एक पत्रिका काढते आणि इथे सुधाकर भाऊंना म्हणू लागते, हो चला ना आपण गणपती बाप्पाला पत्रिका ठेवूया, म्हणजे कसं गणपती बाप्पाचे आशीर्वाद मिळतील आपल्या पंकजच्या लग्नासाठी. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, एक काम करा, आपण ना ही पत्रिका ना मीराच्या हातून ठेवूया, ती या घरची लक्ष्मी आहे ना. तेव्हा लगेच मीरा आता समोर येते. त्याच वेळेस निरूपा आता आजी समोर म्हणू लागते, हो हो चालेल ना? आता मीराजवळ येताच निरूपा लगेच मीराच्या हातात पत्रिका देत असतानाच म्हणू लागते, अगं तुझं नाव काय माहिती आहे ना? डबल पनोती. आणि तुझ्या हस्ते माझ्या बबड्याच्या लग्नाची पत्रिका मी ठेवणार? शक्यच नाही या. उगच नाट लागायचा माझ्या बबड्याच्या लग्नाला, त्यामुळे तू पत्रिका ठेवायची काही गरज नाही आहे. आता मात्र सत्य आलेला असतो. सत्य दरवाज्यातून बघत असतो. निरूपा काहीतरी गुणगुण करते धूमकेतूच्या कानात, पण नेमकं काय म्हणते? तर इकडे आता श्रेयाने खूप भूक लागलेली असते तिला आणि ती खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस तिचा नोकर राजू येतो आणि म्हणू लागतो, मॅडम तुमची अशी फ्यूज का उडाली? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, तू डोक्यावर पडलाय का? काय बोलतोय तू? मी तुझी मॅडम आहे आणि लगेच तू इथनं बाहेर जा. आता मात्र लगेच ती रवीला फोन लावते आणि लगेच रवीला म्हणू लागते, मिस्टर डबिंग मला खूप भूक लागली आहे आणि माझं आता ना डोकं उठलंय. तेव्हा रवी म्हणू लागतो, ए हॅलो, काय झालंय तुला, आज असं का बोलतेस तू? तेव्हा लगेच आता इथे श्रेया म्हणू लागते, एक मुलगा भेटला होता मला, तुला सांगते तो मुलगा ना मला धडकायला लागला होता, आज तर त्याने मला उडवलंच असतं. अरे असा स्वतःहून अंगावर आला होता, काय सांगू मी तुला, त्या मुलाचा मला इतका राग येतोय ना, कधी मला भेटेल आणि कधी त्याचं तोंड फोडेल असं झालंय. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे त्या मुलाची काही चूक नसेल गं. तेव्हा श्रेया म्हणू लागते, नाही नाही त्याचीच चूक आहे, मागच्या वेळेस एका बाईला माझ्याकडनं चुकून धक्का लागला होता, अरे तो माझ्या मागेच लागला होता, माझ्याकडून 2000 रुपये हिसकावून नेले होते. त्या मुलाला ना अक्कलच नाही आहे, पूर्ण वेडा मुलगा आहे तो. आता मात्र रवी तर घाबरून जातो, कारण तो मुलगा तो स्वतःच असतो हे त्याच्या समोर आलेलं असतं. तेव्हा श्रेया म्हणू लागते, तू मला मदत करशील का? तेव्हा रवी म्हणू लागतो, काय मदत करायची तुला? तेव्हा श्रेया म्हणू लागते, मी तुला एक व्हिडिओ पाठवते, त्या मुलाचा ना मी भांडताना व्हिडिओ काढून घेतला, तो बघ, आणि तो मुलगा सांगलीत तुला जर कुठे सापडला तर त्याचं तोंड तू फोड, नाहीतर माझ्याकडे घेऊन ये, अशी कानाखाली लावणार आहे ना आयुष्यभर कधीही विसरला नाही पाहिजे तो. तेव्हा रवी मात्र आपल्या गालाला हात लावतो. आता तर तो खूपच घाबरलेला असतो, कारण तो मुलगा मीच आहे आणि ती मुलगी ही आपली मिस डबिंग आहे हे त्याच्यासमोर आलेलं असतं. आता मात्र तो श्रेयाच्या बोलण्याचा विचार करू लागतो. तर इकडे निरूपा असे म्हणताच आता लगेच मीरा आजीला म्हणू लागते, आजी हे बघा, आता लग्नाची पत्रिका आईवडिलांनीच ठेवायला पाहिजे की नाही, मग मी नाही ठेवत, बाबा आणि आईच ठेवतील. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, चालेल चालेल मला, आता सासूबाई तुमची नातसून खूप समजूतदार आहे, आता ती म्हणते तर ठेवतो ना आम्ही दोघंच. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस सत्या पाठीमागणे येतो आणि मीराचा हात पकडतो आणि मीराला म्हणू लागतो, काय म्हणत होती ती, काय गुणगुण करत होती? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ आणि निरूपा दोघेही दर्शन करतात आणि गणपती बाप्पाला पंकजच्या लग्नाची पत्रिका ठेवतात आणि सर्वजण आता डोळे बंद करून गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेत असतात.
त्याच वेळेस आता बाप्पासमोर जी समई जळत असते त्यातील काही ठिणग्या खाली पडतात आणि पत्रिकेला आग लागते. आता मात्र मीरा आणि सत्या बघतात तर पत्रिका पूर्णपणे पेटलेली असते. तेव्हा मीरा लगेच पटकन धावत येते. तोपर्यंत आता पत्रिकेला पूर्ण आग लागलेली असते. मीरा पटकन ती पत्रिका उचलते आणि खाली टाकते. आता मात्र हे सगळं चित्र बघताच निरूपाला तर धक्काच बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा पटकन देवासमोर जे पाणी ठेवलेलं असतं ते घेते आणि त्या पाण्याने ती आग विझवते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो आता काय करायचं, देवासमोरची पत्रिका तर जळाली, आता काय होणार? तेव्हा लगेच सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, याचा अर्थ निरूपा तुझ्या फुसक्याचं लग्न यावेळेस सुद्धा होणार नाही बरं का, देवाने तसा कौल दिलाय. आता मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी शेणाचा सडा टाकण्यासाठी मीरा निघालेली असते. तेव्हा आता पैसे मिळवण्यासाठी निरूपा म्हणू लागते, नाही नाही मला जमेल ना, मी टाकते शेणाचा सडा. त्याच वेळेस आता लगेच आजी आणि सत्य हसू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं बाई निरूपा तू सडा टाकते ते पण शेणाचा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो. आता मात्र निरूपाला शेणाचा खूपच वास येत असतो, पण तरीही आता सत्या आणि आजी बघत असल्यामुळे तिला त्या शेणाचा सडा टाकावा लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, गणराया पावला रे सत्या. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, गणराया नाही म्हणावं लागेल आजी, गौराई पावली म्हणावं लागेल. असे म्हणून सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांकडे बघून हसू लागतात. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.